नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज आपला दीपेश नवरा म्हणजे माझा भाऊ, याचा चाऊल धुपायचा कार्यक्रम आहे. तर नक्कीच खूप धमाल असणार आहे, कारण की पूर्ण घरची मंडळी पाहुणे वगैरे आलेले आहेत. तर फुल धमाल असणार आहे आजची व्हिडिओ. तर व्हिडिओला मी आता करतोय स्टार्ट, जास्त तुमचा वेळ नाही घेत. चला मग आता आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करू.
बाय त्यांना त्यांना भरायला लागेल काय बा त्यात ठेव ना.
चाऊल धुपायचा कार्यक्रम.
भैया.
आई बनते
इथं लावू ना फक्त.
पानाचा इरा काय ठेवतो? कोला पापडी ठेवायची.
हा ठेवू खालती का पुढे
हा, इथं ऑप्शन आहे ना तो. इथं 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 बोरिंग आहे ना.
त्याला लाव पहिले, लावशी घालायला लाव त्याच्या आई अशी आया लाव. हा आवाज द्या ना घराला. नको नको न्यायचं ना.
ज्ञानापाशी लावू.
मग नाही मी कसं टाक ना आवडा कंजूसपणा करते हो. आपल्याच घराने यावचे या ठिकाणी
का ते पाच का?
कसा काय करायचा?
मयानी तुला
माझं लग्न होले
मग युट्यूबर आहे, त्याला सगळं माहिती आहे.
यो या करायचं पेक्षा जरा बोरिंग लाव ना.
नको, ते बोरिंग लावले तो एकदम फास्ट येते उठतान ते.
हम्म हे पण पाच का?
हम्म सगळं जास्त नको जे.
कमी कमी जी त्यांना
नाही मग जास्त.
नको ना पुसू त्याला टिकलीची अडचण.
लागला लागला.
कोणला मूर्ती काय तिकडे आवाज येतो.
Bye bye.
ये तू बी करे.
दिला दिला.
एक सगळ्यांचा काय कर
हम्म
त्या रोडावर.
काही झाल्या ना पाच जणी आता का सगळ्यात.
हा, मंडपाचं काम देखील चालू आहे.
पूर्ण रेडी झाल्यावर मी दाखवतो कसा मंडप असणार आहे ते. होईल आज. तिथे आपण आलो आहोत मित्रांनो, आपला दिप्या भावाचा लग्न आहे ना, त्याच्यासाठी जे पण खोबरा वगैरे करायचं आहे ना, हे बघा असा आपला खोबरा आहे, त्याला पण एकदम बारीक असं पीठ वगैरे करणार आहोत. चला आता ताईंशी देखील बोलूया. ही त्यांची फॅक्टरी आहे, त्यामध्ये बरीच काम होतात. ताईंशी बोलू आणि माहिती देखील घेऊ. मित्रांनो हे बघा, आपण असं खोबरा घेऊन आलेलो, तर या खोबऱ्याचं एकदम बारीक आपल्या किस करायचं आहे. तर इथे मशीन वगैरे आहे आणि बरंच काय इथे खोबऱ्याचं सोडून बाकी पण गोष्टी आपल्याला करून भेटतात. तर मावशी इथे काय काय तुम्ही करता खोबरा सोडून?
खाली मस आगरी मसाला दळून देतो, हळद बनवून देतो, गरम मसाला बनतो, धान्य पिसून मिळतो.
तर नक्कीच मित्रांनो, जर तुम्हाला खोबऱ्याचं देखील काम असेल काय आगरी मसाल्यांचं असेल, हे बघा अशा पद्धतीने किसून भेटेल. आणि इथे यायचं असेल तर ऍड्रेस कसा म्हणजे भेटेल, कोणाला काय सांगाल?
पार्वती फ्लॉवर मिल, खारीगाव पार्वती फ्लॉवर मिल, रवींद्र हॉटेलच्या बाजूला.
काय ठीक आहे, ताईने जसं सांगितलं तसं नक्कीच या आणि व्हिजिट करा. तुमचं जे पण काम आहे ते नक्कीच होईल. आपल्या मराठी माणसाचा बिझनेस आहे, नक्कीच सपोर्ट करा.
लाईट बघ, लाईट लाईट का लाईट हा.
अगं कोणी येते काय?
तुझा एक पोता
एकोणतीस तारखेला
ते पोर सोडू नाही मामासला.
कारण मेकअप लागतो त्याचा.
मोठा काय डँगान करायला लागे ना आणि तर कधी बारका.
तिला तिला करायची होती.
ए, तुम्ही जाता म्हणले नावं घ्या पहिले. तो कोणी म्हणले?
नाही लाद्या मग केल्या.
यो यो तू जाता कुठं?
काय करा लाचची बस
बस बस बस, हस हस, थांब थांब.
तो फॅन बंद केला ना मग बापरे.
किती दाढ ती.
एक कुणाल एक तुला ठेवा, दोन इग्या ठेवा.
गोतूची होता रे.
हे जा पाच जणी
ब्लॉग.
त्याला लागतो.
नको नको ना. हो सासू हो. तुमचा पटायचा का रे? बोलतो बोलतो मागून पण तुझा पण का?
अंजा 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 मी गाई गाई आत्यानं
मिष्टी काय मिष्टी काय
त्याची पंधरा मिनिटं आणली.
साडेसातची गाडी भेटली, साडेसात.
साडेसातची गाडी ना.
नाही पद्धत तरी चालू.
तुम्ही
हो ना.
सगळी घरी आता यो ठेवली ना तुझं कोणी सांगेल.
उशिरा किती
बघ ना, ए मागे बसा ना. नको घ्या.
नाही, बस
मागे ना मग काय?
बस
हो.
बस बस दोन तीन बस.
आता पंखा लावा, आरती करा.
चल आम्हाला गाणी बोलायला. गाणी लाव ना आता स्पीकर. लावला असता पण असले नसते का आम्ही ना नाचून गेलो असतो ना.
कामा करा, कामा करा, बाता मुलता निघता. भांडा भांडा कच्चा करा.
दीपेश नवरा, दीपेश अक्षदा. हे कोणी कडले अक्षर कोणतं? तुम्ही मॅच होते ग. चला असून ते काही विषय नाही. लाव. ए तारीख चुकीची ढकले, तारीख चुकीची ढकले. यो इथं लावतो, इथं पब्लिक तर काय काय चालू काम चालू हा लाव. फुल गोंगाट आहे आज घरात. ए बरोबर लाव डवला रे.
अरे केला हो यांनी पुरा.
अरे यार टू मच यार. अरे, हा, हा. यो का नवरा म्हणजे यो.
काही कामाचं नाही हो. लाव.
जाऊ कोपऱ्यात येणे इकडे देवा.
लावायला तिघ तिघ जण. आपल्या गावाची एंट्री आणि त्याच्याच बाजूला आपला बॅनर आहे दीपेश आणि अक्षदा. या सगळ्यांनी हल्दी लग्नाला सर्वांना.